नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा भागांमध्ये सांगली, सातारा झाला, त्यानंतर पुणे साईड झालं, त्याचबरोबर काही संभाजीनगरच्या काही भागामध्ये समजा कमी जास्त पाऊस आहे, पण ज्या भागांमध्ये जास्त पाऊस पडलेला आहे समजा याआधी आणि संभाजीनगरच्या व इतर महाराष्ट्रामध्ये थोडं थोडा जो पाऊस चालू आहे, तर त्या प्रॉब्लेममुळे जे आहे का जास्त त्या पावसामुळे अद्रक पिकामध्ये जो आहे का आपल्याला बॅक्टेरियल करपा आणि टिपका आपल्याला जो आहे का जाणवू शकतो. तर तुम्ही बघू शकता, या पानांवरती टिपका आलेला आहे आणि या पानांवरती जो आहे का करपा आलेला आहे, याला ओला करपा पण म्हणत्या. त्याचबरोबर कॉपरची कमतरता असल्यामुळे पण अशा गोष्टी होत असतात. आणि हा बॅक्टेरियल जो करपा आहे तर हा वातावरणामध्ये बदल झाल्यानंतर हा बॅक्टेरियल करपा जो आहे का तो एकदम फास्टमध्ये येत असतो. अद्रक पिकाच्या पानांवरती जर टिपका दिसला तर तो बॅक्टेरियल टिपका जो असतो, ब्राऊन स्पॉट पण म्हणतात त्याला. त्याचबरोबर टोमॅटोमध्ये पण बॅक्टेरियल जो टिपका असतो तो बऱ्याचशा एकदम फास्टमध्ये येत असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तो करपा, तो टिपका आल्यानंतर जे का फास्टमध्ये कव्हर होत नाही, तर त्यासाठी जे आहे का आपल्याला याची आपण फवारणी करणं गरजेचं, खूप गरजेचं असतं, जेणेकरून ह्यो जो टिपका आलेला आहे तर हा लवकर फास्टमध्ये कव्हर होत नसतो. तर त्यासाठी आपल्याला जे आहे का फवारणीमध्ये त्यामध्ये आपण फवारणीमध्ये केमिकलमध्ये आपण घेऊ शकतो ॲमिस्टार टॉप, सिंजेंटा कंपनीचं जे ॲमिस्टार टॉप आहे ते 1 लिटर पाण्यासाठी आपल्याला 1 ml घ्यायचं आहे. ते जरी अवेलेबल नसेल आपल्याकडं तर बायर कंपनीचे नेटिओ 1 लिटर पाण्यासाठी अर्धा ग्रॅम आपल्याला घ्यायची आहे. जर समजा जास्त टिपका असेल तर आपण 0.75 ग्रॅमपर्यंत आपण घेऊ शकतो किंवा मग 1 ग्रॅमपर्यंत आपण त्याला घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, याला आपण मजाकमध्ये घेणं गरजेचं नाही आहे, कारण की हा जो टिपका असतो तर याच्यामुळे काय होत असतं, पानाच्या जे शिरा आहे तर ते पूर्णपणे ब्लॉकेज होत असत्या, जेणेकरून पानाला जे सूर्यप्रकाश मिळणं गरजेचं असतं. तर हे झाल्यामुळे जे का आपल्या पिकाची जी चांगल्या प्रकारे जी वाढ होणारी असते तर ती स्टॉप होत असते. तर त्यासाठी आपल्याला जे का फवारणीमध्ये आपल्याला पहिल्या फवारणीमध्ये आपण हे घेऊ शकतो, काय ॲमिस्टार टॉप झाले किंवा मग आपण त्यामध्ये नेटिओ घेऊ शकतो. दोन्हींचे तुम्हाला प्रमाण सांगितले आहे. यामध्ये आपल्याला आणखीन अँटीबायोटिक घ्यायचं आहे, जसं स्टेप्टोसायक्लिन झालं, व्हॅल्डामायसिन झालं, तर यापैकी आपण कुठलंही एक अँटीबायोटिक आपण घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून प्लॉट जो आपला ट्रेसमध्ये गेलेला आहे तर तो ट्रेसमधून निघण्यासाठी आपल्याला अँटीबायोटिक घेणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला जर अळी वाटत असेल तर आपण एखादं कुठलंही समजा अळीनाशक आपण त्यामध्ये घेऊ शकतो. साध्यातलं साधं जर घ्यायचं आपण तर इमामॅक्टिन घेऊ शकतो. इमामॅक्टिन जर अवेलेबल नसेल तर आपण आपलं प्रोपेक्स सुपर आपण घेऊ शकतो 1 ते 1.5 ml ने प्रति लिटर पाण्यासाठी. तर हे घेतल्याने अंडीनाशक पण आपण होत असतं, प्लॉटमध्ये जर अळी असेल तर ती पण आपली कंट्रोल होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, तिन्ही कॉम्बिनेशन आपलं आपण घेतले तर यामध्ये कुठल्या प्रकारचं कुठलेही टॉनिक घेऊ नका, जेणेकरून आपल्याला जे आहे का रिझल्ट आपल्याला चांगले मिळणार आहे. जेणेकरून जो प्रॉब्लेम आलेला आहे तो सॉल्व लवकर होत नसतो, त्यासाठी आपल्याला जास्त कॉम्बिनेशन घ्यायचे नाही आहे.
हे करूनही जर आपल्याला समजा वाटत असेल तर एक 5 दिवसाच्या अंतराने आपण याला, तुम्हाला एक सांगायचं आणखीन विसरलं, जसं हे करपा जो आलेला आहे तर कॉपरची पण कमतरता असल्यामुळे अशा गोष्टी होत असतात. तर आपल्याला कॉपर आपण कुठून घेऊ शकतो? तर ब्ल्यू कॉपर, क्रिस्टल कंपनीचे ब्ल्यू कॉपर आहे, कॉपर हायड्रोक्लोराईड. तर ते एक साधारणपणे आपण 1 लिटर पाण्यासाठी 1 ते 1.5 ग्रॅम आपण त्याचं प्रमाण घ्यायचं आहे. ते घेतल्यानंतर आपल्याला याच्यातलं एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला यावरती करपा आणि टिपक्यावरती एकदम चांगल्या प्रकारे आपण नियंत्रण करू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हा जो टिपका आहे, करपा आहे, जेव्हा पान आपलं कवळं असतं तर अशा वेळेलाच हा करपा टिपका जो आहे का जास्त प्रादुर्भाव याचा दिसून येत असतो. आपलं आलं एक साधारणपणे 4 ते 5 दिवसाच्या, 4 ते 5 महिन्यानंतर आपल्याला हा प्रॉब्लेम जास्त काही जाणवत नाही. त्या त्या कंडिशनला जे आहे का स्टार्टिंगला आताच्या कंडिशनला जे पान आहे ते चांगल्या प्रकारे रफ झालेलं नसतं, पतलं असतं, त्यामुळे याच्यावरती चांगला फास्टमध्ये प्रादुर्भाव होतो. 4 ते 5 महिन्यानंतर जर आपलं आलं झालं तर पान जे आहे पूर्णपणे रफ होत असतं. तेव्हा कितीही जर टिपका आला आणि करपा आला तर प्लॉट त्याला जे आहे का एकदम म्हणजे असं वीक होत नाही समजा. त्यामुळे आपल्याला जे का स्टार्टिंगच्या काळामध्ये एक साधारणपणे 2 ते 2.5 महिन्याच्या, 3 महिन्याच्या कालावधीमध्ये जर आपल्याला अशा प्रकारचा जर प्रॉब्लेम वाटला तर आपल्याला या बुरशीनाशक आपल्याला घेणं खूप गरजेचं आहे. जास्त कॉम्बिनेशन घेऊ नका, जेणेकरून आपल्याला जो प्रॉब्लेम आलेला आहे तर तो आपला सॉल्व्ह होणार नाही. त्यामुळे जे आहे का जे आपल्याला गरजेचं आहे, बुरशीनाशक झालं, अँटीबायोटिक झालं, जर आपल्याला जर अळी दिसत असेल तर एखादं अळीनाशक जरी आपण घेतलं तर ते आपण घेऊ शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा विषय असा आहे की सततचा पाऊस पडत आहे, रिमझिम जो पाऊस पडत आहे, तर आपल्याला यासाठी जे आहे का यामध्ये आपल्याला सिलिकॉन स्टिकर घेणं खूप गरजेचं आहे. सिलिकॉन स्टिकर विषयी आपण वेगळा एक व्हिडिओ बनवू, कारण की त्याचे खूप मोठे फायदे असतात, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्याचे फायदे माहिती नाही आहे, त्याचे कार्य कसे असतात ते माहिती नाही आहे. ते घेतल्यानंतर जे समजा आपण कॉम्बिनेशन घेत असतो, ॲडज्युवंट सिलिकॉनमध्ये जो ॲडज्युवंट असतो तो औषधींची पॉवर वाढण्यासाठी मदत करत असतो. त्याचबरोबर आपण जी फवारणी मारलेली आहे तर ते औषध आपलं जास्त काळापर्यंत चिटकून ठेवण्यासाठी, त्याचबरोबर झाडांमध्ये पसरण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला मदत करत असतं. तर आपल्याला सिलिकॉन 15 ते 20 लिटरचा जर पंप असेल आपल्याला तर एक 3 ते 5 ml पर्यंत आपलं चांगल्या कंपनीचं सिलिकॉन आपल्याला घेणं गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो आपण करपा आणि टिपकाविषयी आपण चर्चा केली. पुढे आपण नवीनच वेगळ्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करू. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, बाजूला जे बेल आयकॉन आहे ते दाबायला विसरू नका. धन्यवाद.